एसटीच्या विविध प्रश्नांबाबत अनुप नाईक यांनी एसटीच्या विभाग नियंत्रक कार्यालयासमोर उपोषण छेडलं होतं. दरम्यान त्यांनी एसटीच्या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं. एसटीच्या ज्या सहा शयनयान बसगाड्या आपल्या सिंधुदुर्ग विभागात दाखल झाल्या त्या गाड्या जिल्हावासियांच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या होत्या. अनेक प्रवाशांना या शयनयान बसगाड्या सोयीस्कर ठरत होत्या. तसेच या बसगाड्यांचं बुकिंग देखील फुल असायचे. मात्र या बसगाड्या आपण चालवण्यास सक्षम नाही असा पत्रव्यवहार विभाग नियंत्रकांनी मुंबई विभागाला केला होता, असे म्हणत अनुप नाईक यांनी एसटीच्या अधिकाऱ्यांच्या कामाचा पाढाच वाचला.
नमस्कार, माझं नाव अनुप दयानंद नाईक. मी महाराष्ट्र राज्य एस टी कामगार सेनेचा अ, सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख म्हणून सध्या कार्यरत आहे. मुळात एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडनं मनमानी पद्धतीने जो कार्यभार केला जातो आहे याच्या विरोधात आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि त्याची पत्रकं अ, यांच्या प- पत्र आमची दिलेली आहेत. परंतु प्रॉब्लेम असा होतो की त्या पत्रांना कुठलीही किंमत दिली जात नाही. हे आता संघटना म्हणून आमच्या पत्राला सोडून द्या, परंतु एस टीत असा आता अनुभव आम्हाला यायला लागला आहे की एस टीच्या मुंबई कार्यालयातनं आलेल्या पत्रालाही केराची टोपली एस टीच्या इथल्या अधिकाऱ्यांकडनं दाखवली जाते आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता हे तुम्ही पत्र, आमच्या ज्या ॲक्च्युअल मागण्या होत्या त्या मागून बघितलं तर आमच्या ह्याच्यात अशी मागणी होती की ज्या कर्मचाऱ्यांची सिंधुदुर्ग विभागातनं इतर ठिकाणी बदली झालेली आहे त्यांना तात्काळ कार्यमुक्त करा. आता हे आम्ही पत्र दिलं होतं की एक एक दोन हजार पंचवीसला, आता जानेवारीच्या पहिल्या दिवशी पत्र दिलं, नऊ तारखेला आम्ही उपोषण प्रस्तावित केलं होतं जर ही कामं नाही झाली तर. आठ तारीखला ह्या लोकांनी आम्हाला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला लेखी उत्तर दिलेलं आहे की आठ दिवसाची आम्हाला वेळ द्या, आम्ही आठ दिवसात या सगळ्या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लावून देतो. परंतु तुम्ही बघू शकता की चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला इथे हे जे आहेत महाव्यवस्थापक यांनी मुंबई विभागातनं एक पत्र यांना पाठवलेलं आहे विभाग नियंत्रकांना की ज्यांची आंतरजिल्हा ब आंतरविभागीय बदली झालेली आहे त्यांना तातडीनं इथनं कार्यमुक्त करा आणि तसा अहवाल आपल्या कार्यालयात सादर करा. हे पत्र येऊनही एक तारीखला आम्हाला उपोषणाची नोटीस द्यावी लागते. त्याच्यानंतर प्रशासन आठ दिवस घेतोय तरीही काही हालचाल होत नाही. त्याच्या विरोधात आम्ही आता हे वीस तारीखला इथं उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमची दुसरी मागणी होती जे अनुकंपा तत्वावरील ज्या मुलांना नोकऱ्या लागलेल्या आहेत त्यांना तातडीने नोकरीत सामावून घ्या. वडील गेलेत, काही गेलेत, कुटुंबाचा आधार नव्हता, अशी मुलं वाट बघत होती. आमचं ही नोटीस गेल्यानंतर दोन दिवसातच त्यांना अनुकंपा तत्वावरील मुलांना त्यांनी सामावून घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यासाठी आम्हाला नोटीस द्यावी लागली क्षुल्लक कामांसाठी. त्यानंतर विनंती बदल्या ज्या आहेत त्या तात्काळ करण्यात याव्या. ज्या कर्मचाऱ्यांची प्रलंबित प्रकरणं आहेत, म्हणजे आता आश्चर्य वाटेल की हे सांगतात की पस्तीस लोकांना जर आम्ही आता ॲट अ टाईम सोडलं तर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात खूप कमतरता लाभेल कर्मचाऱ्यांची. पण आत्ताच मला बातमी अशी मिळाली आहे की टोटल आजच्या घडीला बारा लोकं ही लाईन ऑफ, म्हणजे क्षुल्लक गोष्टीमुळे कुठेतरी एखाद रुपये जास्त मिळाला, पाच रुपये कमी मिळाले कंडक्टरकडे, किंवा एखादा क्षुल्लक एखादा गाडी घासलेली असेल, त्याच्यासाठी आता बारा लोकं हे सस्पेंड आहेत.
ज्यांना सस्पेन्शन उठवण्यासाठी मोठं काही करायची गरज नाही आहे. सक्षम इथल्या अधिकाऱ्यांनी त्यांचं हिअरिंग चालवायचं आहे आणि त्यां-, त्यांना इथनं निवे हे उठवायचं आहे त्यांचं निलंबन. म्हणजे ही लोकं कर्मचारी म्हणून आपल्याला कामासाठी मिळू शकतात. बारा लोक आता लाईन ऑफ असताना तीन लोकं आता इथं मला भेटलीत की ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे, त्यांना फक्त डेपो अलॉट करायचं आहे. म्हणजे पंधरा ते वीस लोकं एक्स्ट्रा असताना ही लोकं मॅनपॉवर नाही आहे एका कारणास्तव, खोट्या कारणास्तव कर्मचाऱ्यांना इथनं सोडत नाही आहेत. म्हणजे जाणीव मला आता इथनं वेगळा एक वास यायला असा लागला की कदाचित ह्या बदली झालेल्या लोकांची अगतिकता बघून ह्यांच्याकडनं काही आर्थिक हितसंबंध जपण्याचं ह्यांचं काम अधिकाऱ्यांचं सुरू आहे की काय, हेही आता एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. मुळात आता आम्ही ह्या विषयात उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत हे प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत हा उपोषण न सोडण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. माजी आमदार वैभवजी नाईक असतील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत, अ, कोकण सिंचन मंडळाचे उपाध्यक्ष संदेशभाई पारकर, तसेच इतरही आमचे पदाधिकारी यांनी इथं आता भेट देऊन गेलेले आहेत, ते डी सींची चर्चा करून गेलेले आहेत. दीड वाजता गेलेले, अडीच वाजता गेलेले डी सी हे अद्यापही ऑफिसमध्ये परतलेले नाही आहेत. म्हणजे मी एस टीचा कर्मचारी नसून एक पदाधिकारी पक्षाचा आहे आणि मी ज्यावेळी उपोषण करतोय किंवा जे मी प्रश्न मांडतोय तेही ऐकून घ्यायला यांना वेळ नाही. मग कर्मचाऱ्यांना कशी वागणूक देत असतील याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना येत असेल. अ, आत्ताच तुम्हाला एक आणखी एक ह्यांचा पराक्रम दाखवतो. जिथे चार दहा दोन हजार चोवीसला आम्ही एक उप आंदोलन केलं होतं. ह्या आंदोलनाला ह्या लोकांनी उत्तर दिलं होतं आणि त्यातलाही एक प्रश्न, ऑक्टोबरमधला एक प्रश्नही अजून या लोकांनी सोडवलेला नाही आहे, ज्याच्यात प्रामुख्याने मोठा प्रश्न होता की शासन आपल्या दारी जो सहा जुलै दोन हजार तेवीसला झालेला कार्यक्रम आहे त्याची साठ लाख रुपये रिकव्हरी कलेक्टरनी विभागाकडे, महामंडळाकडे भरलेली आहे, परंतु ऑन डिमांड दिलेली शहाऐंशी लाखाची बिलांपैकी सव्वीस लाख रुपये बिल प्रलंबित आहे. आम्ही कलेक्टर साहेबांकडे ह्याची मागणी केली असता कलेक्टर साहेबांनी हे आम्हाला पत्र दिलेलं आहे की स एस टी महामंडळाने चुकीच्या पद्धतीने ही बिलं सादर केलेली आहेत आणि ही सादर केल्यामुळे आम्ही पैसे देऊ शकत नाही आहोत. एवढा मोठा गैरकारभार असतानाही ह्याच्यावर कुठलीही कारवाई न करता निव्वळ कर्मचाऱ्यांना भरडायचं आणि त्यांना नियमावली लावायची, ह्या जो मनमानी कारभार आहे, ह्या मनमानी कारभाराच्या विरोधात आम्ही इथं आज उपोषणाला बसलेलो आहोत.